पत्रकारांसहित आमच्या सर्वांसोबत संवाद साधावा.
महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादीचे उपाध्यक्ष मधुकरराव पाटील, नामदार आदिती अनिकेत, विजयराव मोरे, ॲडव्होकेट राजीवजी साबळे, तालुक्याचे अध्यक्ष विनोद भाऊ, इथे उपस्थित असलेले भाई टक्के, त्याचबरोबर शिवरामजी शिंदे, गेली अनेक वर्ष ज्यांच्याशी आमचं राजकीय सातत्याने संघर्ष पण एका विशिष्ट पद्धती मैत्रीपूर्ण पण ताकदीने नागोठण्याच्या परिसरामध्ये झाला, असे जिल्हा परिषदचे माजी सदस्य, शिवसेनेचे रोहा तालुक्यातील एक जिल्ह्यातील एक प्रमुख नेते किशोर जैन आणि त्यांच्या असंख्य सहकाऱ्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रवेशप्रसंगी उपस्थित असलेले त्यांचे सर्व सहकारी, आमचे विभागाचे पक्षाचे अध्यक्ष संतोष कोळी, महेंद्र, सर्व सन्माननीय व्यासपीठ, आपण सर्व पत्रकार मित्र, वाहिन्यांचे प्रतिनिधी, बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, रायगडच्या आणि रोह्याच्या राजकारणातला एक महत्त्वपूर्ण टप्पा आज किशोरभाई जैन आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या पक्षप्रवेशाच्या निमित्ताने एक तऱ्हेचं राजकीय वर्तुळ रोह्याच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या इतिहासामध्ये त्या ठिकाणी पूर्ण होत आहे. रोहा तालुक्यातला नागोठणे विभाग एक महत्त्वाचा विभाग गणला जातो, ज्या परिसरामध्ये आज मोठ्या प्रमाणावरती एकेकाळचा I P C L, आताचा रिलायन्स असं काही हजार कोटी रुपयाचं गुंतवणूक असलेला कारखाना आहे. स्वाभाविकपणाने त्या सगळ्या परिसरामध्ये नागरीकरण, वेगवेगळे उद्योग वाढले. जिंदालचा महालक्ष्मीचा सुद्धा स्टीलचा प्लांट त्या सगळ्या परिसरामध्ये आहे. अशा वेळेला हा सगळा भाग राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना या दोन्ही पक्षाचा विचाराचा बालेकिल्ला हा रोहा तालुक्याने आणि त्या विभागाने सुद्धा निश्चितपणाने अनुभवलेला आहे. अशा वेळेला एकत्रितपणाने येणं तालुक्याच्या उद्याच्या भवितव्याच्या दृष्टिकोनातून हा निर्णय किशोरभाई आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी मनापासून त्या ठिकाणी घेतला आणि त्यांनी घेतलेला निर्णय राष्ट्रवादीचे जे जुने जाणते पदाधिकारी त्या परिसरातील आहेत त्यांनासुद्धा तो मनापासून भावला. एकत्रितपणाने येणं म्हणजे आपल्या भागाचं आणि आपल्या तालुक्याचं उद्याचं भवितव्य अधोरेखित करण्यासाठी आपण उचललेली निर्धारपूर्वक पावलं आहेत, हा विश्वास इथे असलेल्या माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या मनामध्ये त्यानिमित्ताने निर्माण झाला. आणि म्हणूनच आज मुंबईला पत्रकार परिषदेच्या निमित्ताने त्यांचा पक्षप्रवेशची घोषणा आम्ही या ठिकाणी करतो आहोत. चार तारखेला राज्याचे उपमुख्यमंत्री, पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तळा येथे नगरपालिकेच्या प्रशासकीय इमारतीच्या भूमिपूजनाच्या निमित्ताने येत आहेत. त्यावेळेला रोहा तालुक्यासह हा जो दक्षिण रायगडचा भाग आहे तेथील एक प्रमुख कार्यकर्त्यांचा मेळावा आम्ही नागोठण्याच्या परिसरामध्ये आयोजित करण्याचं ठरवतो आहोत. तळ्याचा कार्यक्रम आटोपल्यावर दादा तिथे येतील, तिथे मग पेण, अलिबाग या सगळ्या सुधागडपासून रोहा तालुक्यातील कार्यकर्त्यांना संबोधित करतील. तळ्याचा कार्यक्रम शासकीय जरी असला तरी तिथे महाड, पोलादपूर, श्रीवर्धन, म्हसळा, माणगाव या तालुक्यातील सहकारी त्या ठिकाणी असतील आणि त्या माध्यमातून किशोरभाईंचा पक्षप्रवेश आणि आगामी येणाऱ्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून पक्ष कार्यकर्त्यांची ताकद, त्यांच्या संबंध प्रचाराच्या रणशिंग त्यानिमित्ताने आम्ही करण्याचा प्रयत्न करणार आहोत. रायगड जिल्ह्यामध्ये जरूर प्रमुख मित्र पक्षाची चर्चा आमची त्या ठिकाणी सुरू आहे आणि मला विश्वास आहे की ज्या पद्धतीने नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये दक्षिण रायगडमध्ये आम्ही एकत्रितपणाने गेलो, तसंच जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये जाण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही त्या ठिकाणी चर्चा करतो आहोत. अधिक बोलून मी आपल्या पत्रकारांचा वेळ घेऊ इच्छित नाही, पण रोहा तालुक्यातील आलेले माझे सर्व सहकारी यांचं मी स्वागतही करतो, आभारी मानतो. अनिकेत, अदिती या सर्वांच्या प्रयत्नातून एकदा ही राजकीय विचाराची मनं जुळली, निर्धारपूर्वक आपण ज्या विचारधारेतून काम करतो त्या विचारधारेच्या प्रवाहामध्ये किशोरभाई आणि त्यांचे सर्व सहकारी सहभागी होत आहेत. नागोठण्यासारखी जिल्ह्यातील एक मोठी, ज्या ग्रामपंचायतीमध्ये अनेक वर्ष आम्हालासुद्धा त्या ठिकाणी काम करण्याची संधी मिळाली. अलीकडच्या कालावधीमध्ये किशोरभाईंनीसुद्धा त्या ठिकाणी त्यांच्या पक्षाच्या माध्यमातून शहरवासियांचा विश्वास मिळवण्यामध्ये यश मिळवलं होतं. इतर ग्रामपंचायत, माजी पंचायत समितीचे सदस्य आहेत भोसले, त्याचबरोबर ती माजी सरपंच डॉक्टर मिलिंद धात्रक, गणपतशेठ म्हात्रे, वरवटण्याचे माजी सरपंच मोहन नागोठणेकर, आताच्या सरपंच त्यांच्या पत्नी आहेत संजय काकडे, बालचंद्र शिर्के आणि असे असे असंख्य सह हे आज त्या ठिकाणी या निमित्ताने पक्षप्रवेश त्या ठिकाणी होत आहे. हेच मला आज पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगायचं आहे. रायगड जिल्ह्यामध्ये मी आपल्या पत्रकार मित्रांना पुन्हा एकदा सांगू इच्छितो की नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये महाड आणि श्रीवर्धनमध्ये आणि पेणमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, भारतीय जनता पक्ष अशी युती त्या ठिकाणी झाली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला एकाहत्तर सर्वाधिक जागा रायगड जिल्ह्यामध्ये मिळाल्या. दोन क्रमांकाच्या जागा शिवसेनेला त्या ठिकाणी मिळाल्या. भारतीय जनता पक्षांना सुद्धा चांगल्या जागा त्या ठिकाणी निश्चितपणाने मिळालेल्या आहेत. अशा माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची वाटचाल जिल्ह्यामध्ये मजबूत होत असतानाच मधल्या कालावधीमध्ये असलामभाई राऊत, माजी जिल्हा परिषद सदस्य, यांचाही पक्षप्रवेश हा आम्ही मोरब्याच्या परिसरामध्ये त्या ठिकाणी घेतला. त्यांनी जवळपास तीन ते चार वेळेला जिल्हा परिषदेमध्ये शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून जिल्हा परिषदची निवडणूक ते यशस्वी झाले होते. तिथेही आमचा आणि त्यांचाच राजकीय सतत राजकीय विचारधाराच्या वरती आधारित आम्ही एकमेकाच्या विरोधामध्ये लढत आलो होतो. अतलामबाईंची ताकद आली, राजीव सावेंची सुद्धा ताकद त्या ठिकाणी मिळाली. अशा सगळ्या पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जिल्ह्यामध्ये अधिक समर्थपणाने आगामी येणाऱ्या निवडणुकीला सामोरं जाण्याच्या दृष्टिकोनातून सज्ज झालेला आहे, एवढंच या प्रसंगी आपल्याला मी सांगतो. स्वागत करतो. किशोर जैन हे सुद्धा आपल्याजवळ वार्तालाप करतील.